Hello, welcome to my channel. आज आपण उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे एक वाटी वरईचे तांदूळ घेतले आहेत. वरईचे तांदूळ आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे आहेत. वरईचे तांदूळ भाजून झाल्यानंतर अर्धी वाटी Sabudana आपण इथे घेतला आहे. Sabudana आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे एक बटाटा आपण घेतला आहे. त्या बटाट्याची साल अगोदर काढून घेऊया. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर तो बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता हा किसलेला बटाटा आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याच्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले वरईचे तांदूळ आणि Sabudana आपण त्याच्यामध्ये टाकूया. तसेच किसलेला बटाटा, 2 हिरवी मिरची आणि एक छोटी वाटी शेंगदाणे टाकून चवीपुरते मीठ त्याच्यामध्ये टाकूया. त्याच्यानंतर हे मिक्सरला आपल्याला थोडेसे फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकूया. पाणी टाकून देखील आपल्याला हे मिक्सरला चांगले फिरवून घ्यायचे आहे. आता इथे आपले डोस्याचे बॅटर तयार झाले आहे. त्याच्यानंतर इथे पॅनला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावून घेतल्यानंतर हे डोस्याचे बॅटर आपण पॅनमध्ये टाकून पसरवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे पॅनला न चिकटता अगदी सहजपणे इथे आपला Dosa तयार झाला आहे. तसेच या डोशासोबत चटणी देखील आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक छोटी वाटी शेंगदाणे आपण घेतले आहेत, 2 हिरवी मिरची, एक छोटी वाटी दही, थोडेसे जिरे, चवीपुरते मीठ आणि थोडेसे पाणी टाकून हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. नंतर वरून त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे डोशासोबत चटणी देखील आपली इथे तयार झाली आहे. अशा प्रकारे उपवासाचा डोसा एकदा नक्की ट्राय करा आणि जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा आणखीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.